पुन्हा मच्छी पकडायला चला, मच्छी पकडायला छोट्या बोटीतून मोठ्या बोटीपर्यंत कसं जायचं बघा. कसरत आहे ना कोळी बांधवांची कसरत जबरदस्त. तर आम्ही आज आलेलो आहे छोट्या बोटीतून मोठ्या बोटीमध्ये आणि मग इथून पुढे बघाच कशा पद्धतीने fishing होते काय, आणि तुम्हाला खूप मजा येणार. तर आजची fishing जबरदस्त होणार, तुम्ही बघत राहा. बोटीतून पाणी काढायचं चालू आहे, सणीभाई बोटीतून पाणी काढतायत. हे पावसाचं पाणी जातं तिकडे, मोटरनं पण चालू आहे, पण इकडे लगबगीनं हे पण चालू आहे बघा. मोटर पण तिकडे छोटी लावलेली आहे, पण तरी सुद्धा हातानं पण काढून लवकरात लवकर कसं पाणी काढून व्हावं आणि लवकरात लवकर आपली जाळी कशी इन्स्टॉलमेंट व्हावी तसे बघतात. नाही मग ते असं क्रॉस होतं ना. मी टाकतोय जाळी, किती मिळते बघू. जाळी इन्स्टॉल करायच्या. ये माहुरे भेटणार रे माहुरे, ये.
पूर्ण मास पकडायचा.
बघा तिची लागली बघा, हे बघा ही अशी. आणि ते जे थर्माकोल दिसतोय तो तिकडचा टोक आम्ही इथूनच सोडलेला आहे, तो ऑटोमॅटिक तिकडे जातो, कारण ते जमिनीमध्ये त्याचे तीन थर असतात. आणि ह्या वरचा भाग हा बघा अशा पद्धतीने जाळी लागलेली आहे. आणि हे आता आम्ही सोडल्यानंतर हे वरती ह्या पॉईंटला पण एक थर्माकोल असेल, त्या पॉईंटला एक थर्माकोल असेल, हा पॉईंट आणि तो पॉईंट असं तुम्हाला जाळी हे बघा. आणि मग ह्याच्यामध्ये आतमध्ये जे पाणी जातं प्रवाह, हे बघा पाण्याची किती स्पीड आहे बघा. ह्या स्पीडनं आतमध्ये जो मासा जातो तो आपल्याला गावतो मावर, तो मासे सगळे. fish पकडती वेळी ते fish हंटिंग बर्ड बघितलं तुम्ही? तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ साफ करतो क्लीन, हळूच दाखवतो बघा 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 बघा.
हलका होता, हलका. नाही उडणार, नाही उडणार.
आवाज करतोय बघा, काहीतरी मला सांगतोय तो. काय हवंय, मच्छी हवंय, fish हवंय? मेल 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 येईल परत आता पुन्हा तो. हो हो. आला पुन्हा, पुन्हा आला. Fish fish. पूर्ण जाळी वरती वेळी व्हिडिओ काढता आला नाही, पण आता आहे बघा पुढे चालू आहे. मी पण ओढली, दाखवता आली नाही. हे बघा पुरा भिजलोय, हालत खराब.
बोटीत fish पकडायला आल्यानंतर seafishing, समुद्रात मासे पकडायला आलो आणि मस्त जाळी टाकली. जाळी टाकल्यानंतर आता बघा fish fishing. हे बघा, बोटीमध्ये जेवायला मजाच वेगळी, बोटीमध्ये जेवायची. बघा. अँड घ्या मावर रास कोलंबी, रास रास कोलंबी. वा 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 वा. बोंबील, कोलंबी, चिंबोरी आणि कोळी बांधव सगळे आता fish पकडून किनाऱ्याला आलेले आहेत बघा. आणि मी पण आलोय आणि fish, चिक्कार fish मिळाली, चिक्कार चिक्कार fish मिळाली. तुम्हाला दाखवतो किती fish आहे काय नाही ते. वाघ आला वाघ, पाल जातोय. चल बाहेर ये, चल बाहेर ये, बाहेर.
चिंबोरे काढतोय कारण आपल्या मित्रांना द्यायच्यात म्हणून. अशा टोटल किती 3 चिंबोरे जमलेत बघा.
3 चिंबोरे अजूनपर्यंत जमलेत.
हा हे बघा मावऱ्यामधनं बघा हे काय भेटतंय. हे मित्रांनो कसं वाटतं तुम्हाला? राहुल दादांच्या चॅनलला फॉलो करा, लाईक करा, शेअर करा.
दयानंद शेवाळे,
हा सॉरी, HADDI TOD दयानंद शेवाळेच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
HADDI TOD दयानंद शेवाळे.
असे चांगले चांगले व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो. फॉलो करा, लाईक करा, दिसलं पाहिजे आम्हाला. काय बोलतो
हा मावर पण दाखवतोय. चिंबोरे अजून आतमध्ये आहे.
उमर
मुंबईकरांनो हे बघा, मावरं पकडते वेळी किती कचरा येतोय. तर कचरा टाकू नका, कचरा टाकू नका. आता हा कचरा आम्हाला परत किनाऱ्यावर जाऊन बाहेर डिस्पोज करावा लागतो. तर कचरा टाकू नका जास्त समुद्रामध्ये. बघा प्लास्टिक वगैरे सगळे वेगळं करा. बघा किती कचरा येतोय मावरं पकडते वेळी, किती त्रास होतोय बघा. हा टाकू नका.
हे बघा मित्रांनो मागचे.
माकली बघा, माकली जिवंत आहे, हिला सोडून देणार आहे मी. माकली, माकुल, माकुल बघा, माकुल
हा हा ये मला एक रील काढायची का?
जिवंत आहे.
अरे तू पण
पक्षी किती जमलेत बघा या घारा वगैरे. बघा मावरा, Okay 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 okay. मावरा बघा, फ्रान्स.
आपली होडी तिथे आहे, मच्छीमारी करून मच्छी पकडून. हे बघा, तिथून ही छोटी होडी, छोटी होडी आहे ना याची, त्याच्यातून बघून हे लोटत म्हणजे धक्का मारत आणायचं चिखलातून. हे कोळी बांधवाचं खूप मेहनत आहे खरोखर. ते आता हे मावरं बघा, 1 2 3 4 आणि हे 5. हे बघा, हे मावरं बघा,
बाईक आहे. ए
अशा पद्धतीने सगळं भेटलेलं आहे. तरी आज तुम्हाला सगळा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, दुसऱ्याला पण बघू द्या, शेअर करा, फॉलो करा
तो मास्टर आहे. मी
ठेवल्याशी.
आणि लाईक आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा कशा पद्धतीने व्हिडिओ झाला, चांगला झाला की नाही झाला.
हॅलो पोचव जा.
तरी मी आता व्हिडिओ संपवतोय. दुसऱ्या व्हिडिओपर्यंत, दुसऱ्या दुसऱ्या व्हिडिओसाठी चांगल्या लोकेशनसह आणि सुंदर व्हिडिओसह पुन्हा भेटू.
गाडी नाही बाईक नाही ना, कार आहे. मग तू पैशाची
Bye bye.
मना यावर.